नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या बाप्पांसाठी दोन वेगळ्या पद्धतीचे असे मोदक बनवणार आहोत. हे मोदक असतील बिस्किटांचे आणि हे जास्तीत जास्त दहा मिनिटात बनतील आणि ज्याला गॅसची गरजच नाही आहे, कारण आपण काही शिजवणारच नाही आहोत. आणि जे दिसायला जेवढे भारी आहेत ना तेवढे खायला देखील छान असतील आणि त्यातील स्टफिंग देखील बघा कसलं भारी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला जो बिस्किटांचा मोदक बनवणार आहोत तो ओरिओ बिस्किटांचा. येथे मी दोन मोठे पॅकेट घेतलेले आहेत. तुम्ही छोटे पॅकेट घेतला असाल तर चार घ्या. आता ही सगळी बिस्किटे आपण दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊयात. आणि ओरिओज बिस्किट घ्यायचं असं काही नाही आहे, तुम्ही ह्याच्या जागी दुसरं कोणतंही बिस्किट घेऊ शकता, पण क्रीमवालं घ्यायचं. आता ह्या बिस्किटांची क्रीम आहे ती चमच्यानी किंवा चाकूनी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे बघा, सगळ्या बिस्किटांची क्रीम काढून झालेली आहे आणि हे जे क्रीम आहे ना ते आपण नंतर स्टफिंगसाठी वापरणार आहोत. आता एक मिक्सरचं जार घेऊया आणि ह्या बिस्किटांची पावडर तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने मोडून ही बिस्किटे ह्याच्यामध्ये घालायची, म्हणजे पटकन बारीक होतात. अशा पद्धतीने एकसारखी पावडर बनली पाहिजे. जर तुमचे बिस्किटाचे मोठे मोठे तुकडे राहिले असतील तर तुम्ही चाळून घ्या आणि परत त्याची पावडर बनवून घ्या. आता हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यापासून आपल्याला कणिक बनवायचं आहे, तर ह्या पावडरमध्ये एक चमचा तूप घालूयात. तुपाच्या जागी तुम्ही लोणी घातलं तरी देखील चालेल. आता मी येथे दुधावरची शाय म्हणजे मलाई घेतलेली आहे, ती असं छान फेटून घ्यायचं आणि ह्या पावडरमध्ये घालून कणकेचा गोळा बनवून घ्यायचं. तुमच्याकडे जर मलाई जास्त असेल तर त्याच्यामधूनच कणिक मळून घ्या, पण मी माझ्याकडे जेवढी मलाई होती तेवढी घातलेली आहे आणि तेव्हा अशा पद्धतीनं हे बनलेलं आहे, पण हे अजून कणिक बनलेलं नाही आहे. तर आता काय करायचं, आता थोडंसं दूध घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये घालून कणकेचा गोळा बनवून घ्यायचं. आता ह्याला मला फक्त एक ते दोन चमचे दूध लागेल, पण तुमच्याकडे जर मलाई नसेलच तर फक्त दुधामध्ये कणिक मळलं तरी देखील चालेल, किंवा कमी असेल तर थोडं दूध आणि थोडं मलाई घालून मळायचं. काय होतं ना, मलाईमुळे ना आपल्या कणकेच्या गोळ्याला छान असं शायनिंग येतं आणि मोदक देखील एकदम चमकदार असे छान दिसतात. हे बघा, आपला कणकेचा गोळा तयार आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण ह्याच्यामधील स्टफिंग बनवून घेऊयात.
स्टफिंगसाठी जे आपण बिस्किटांमधलं क्रीम काढून ठेवलेलं ते घेऊयात आणि चमच्यानी थोडंसं असं मॅश करून घेऊयात. आता मी येथे कोकोनट पावडर घेतलेला आहे, हे मी बाजारातून विकत आणलेलं आहे. तुम्ही याच्या जागी ओल्या नारळाचा किस तुमच्याकडे असेल तर तो वापरा. तर जेवढं लागेल तेवढं साधारण एक तीन ते चार चमचे ह्याच्यामध्ये कोकोनट पावडर घालून हे मिक्स करून घ्यायचं. जर ओल्या नारळाचा किस असेल तर त्याच्यासाठी कमी जास्त प्रमाण लागू शकतं. तुम्हाला जसं सारण हवं आहे तसं हे बनवून घ्या. हे बघा, मला साधारण एक छोट्या चमच्यानी सहा चमचे कोकोनट पावडर लागलेली आहे, तेव्हा हे सारण असं बनलं आहे. चला, सारण रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. मोदक येथे मी साच्यामध्ये बनवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचे साचे आपल्याला बाजारात मिळतात. हा जो साचा आहे तो दोन साईडनी ओपन होतो आणि हा जो साचा आहे हा तिन्ही साईडनी ओपन होतो. तर ह्या साच्यामध्ये मी तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे. आता ह्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात आणि बंद करून घेऊयात. आता कणकेचा छोटासा गोळा घेऊयात आणि हातामध्ये थोडंसं मळून घेऊयात. अशा पद्धतीने लांबट असा मळून घ्यायचा. आता हा कणकेचा गोळा आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालून घेऊयात आणि असं बोटाने दाबून मध्ये सारण भरण्यासाठी जागा करून घेऊयात. हळूवारपणे नाही दाबायचं, थोडंसं ताकद लावूनच दाबून घ्यायचं. हे बघा, सारणासाठी जागा झालेली आहे. आता आपण सारण याच्यामध्ये घालूया. तर जेवढं मावेल तेवढं सारण असं दाबून त्याच्यामध्ये भरायचं आणि खालची बाजू बंद करून घेऊयात. चला तर मग आपला मोदक झाला ना तयार. हे बघा, किती सुंदर आणि सुरेख हा मोदक दिसत आहे. आणि जर आपल्याकडे वेळ खूप कमी असेल आणि बाप्पाला नैवेद्यासाठी पटकन काहीतरी बनवायचं असेल तर तेव्हा तर हा बेस्ट पर्याय आहे आणि हा मोदक कोणीही बनवू शकतो. हे बघा, आता मी कट करून दाखवते. हे बघा, कसलं भारी दिसतंय ना मधलं स्टफिंग देखील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण दुसरा जो मोदक बनवणार आहोत तो आहे पार्लेजी बिस्किटांचा. मग तुम्ही पार्लेजी जागी दुसरं कोणतंही बिस्किट घ्या, पण ते विदाऊट क्रीमवालं घ्या. येथे मी मोठा तीस रुपयाचा पॅकिंग घेतलेला आहे. ही सर्व बिस्किटे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्या बिस्किटांची आपण पावडर करून घेऊयात. अशा पद्धतीने मध्ये मोडूनच हे बिस्किट घालायचं, म्हणजे पटकन बारीक होतील आणि एकसारखं बारीक होईल.
हे बघा, मी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही माझी एकसारखी पावडर बनलेली आहे. तुमच्यामध्ये जर तुकडे राहिले असतील बिस्किटांचे तर ते चाळून घ्या आणि परत आणि मिक्सरला लावून घ्या. आता हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये छोट्या चमच्याने दोन चमचे पिठी साखर घालूयात. कसं असतं ना, क्रीमवाल्या बिस्किटांना गोडवा जास्त असतो, तेवढा गोडवा विदाऊट क्रीमवाल्या बिस्किटांना नसतो. त्यामुळे एक किंवा दोन चमचा पिठी साखर घालून मिक्स करून घ्यायचंच. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालूया आणि हाताने छान असं एकजीव करून घेऊयात. तुम्ही तुपाच्या जागी लोणी घातलं तरी देखील चालतं. हे बघा, हे असं थोडं ओलसर बनलेलं आहे पण पूर्णपणे कणिक बनलेलं नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालूयात आणि कणकेचा गोळा बनवून घेऊयात. तुम्ही दुधाच्या जागी क्रीम वापरलं किंवा दुधावरची शाय वापरली तर चालतं. दुधावरची शायच वापरायची, पण माझी सर्व शाई ही ओरिओ बिस्किटच्या मोदकांना संपलेली, त्यामुळे येथे दुधापासून मी कणिक बनवलेलं आहे. तुम्ही शक्यतो दुधावरची शायच वापरा. हे बघा, आपलं कणिक बनलेलं आहे. आता आपण सारण म्हणजे स्टफिंग बनवूयात. येथे मी एक छोटी वाटी कोकोनट पावडर घेतलेला आहे. तुम्ही कोकोनट पावडरच्या जागी ओल्या नारळाचा किस घेतला तरी देखील चालतो. आता ज्या वाटीने आपण कोकोनट पावडर घेतलेलं त्या वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घालूयात. आता हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तुपाच्या जागी तुम्ही लोणी घातलं तरी देखील चालेल आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, तूप घालून मिक्स केल्यावर हे सारण असं बनतं, पण हे अजून ड्राय आहे, तर आपल्याला अजून थोडंसं ओलसर सारण हवं आहे. तर आता याच्यामध्ये एक किंवा दोन चमचा दूध घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. पण तुम्ही जर ओल्या नारळाचा किस वापरला असेल तर आपलं नारळ ओलं असतंच, त्यामुळे दूध घालायची गरज लागत नाही. तुम्हाला जसं सारण हवं त्याप्रमाणे बनवून घ्या. हे बघा, आपलं सारण आणि कणिक रेडी आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. मोदक हे आपण साच्यामध्येच बनवणार आहोत. तर हातामध्ये छोटासा कणकेचा गोळा घेऊयात आणि तो थोडासा मळून घेऊयात. मळल्यामुळे ना असं थोडंसं तूप बाहेर येतं आणि शायनिंग येतं. आता हे आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालूयात आणि जास्तीचं जर बाहेर येत असेल तर ते काढून घेऊयात आणि बोटाने असं दाबून त्याचा बाहेरचा पातळ लेअर बनवून घेऊयात आणि मध्ये जाण्यासाठी जागा करून घेऊयात.
थोडंसं ताकद लावूनच हे प्रेस करायचं आणि जे बाहेर एक्स्ट्रा आलेलं कणिक असतं ते काढून घ्यायचं. हे बघा, मध्ये सारणासाठी जागा झालेली आहे. आता लागेल तसं थोडं थोडं सारण आपण दाबून भरून घेऊयात आणि खालची जी बाजू आहे ती बंद करून घेऊयात. चला तर झाला मग आपला मोदक रेडी. उघडून बघूयात. हे बघा, किती छान आणि सुंदर असा हा पार्लेजी बिस्किटांचा मोदक बनवून तयार आहे. झटपट दहा मिनिटात हा मोदक बनलेला आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूपच छान असे हे मोदक बनतात. हे बघा, त्या बिस्किटांपासून जवळपास बरोबर अकरा माझे मोदक बनलेले आहेत. हे दहा आहेत, एक माझ्या छोट्या गणपतीने खाल्लेला आहे. आता आपण हे मोदक आता मी कापून दाखवते. हे बघा, कसलं भारी मऊसूत असे मोदक बनलेलंच आहे, पण आतलं स्टफिंग देखील बघा कसलं भारी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.